श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. गुरु असता पाठीशी समर्था का चिंता करावी व्यर्थ. गुरु असता पाठीशी समर्था का चिंता करावी व्यर्थ. तोच आपला पाठीराखा, तोची एक समर्थ. तोच आपला पाठीराखा, तोची एक समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. बघा, आजचा या विज्ञानाच्या युगामध्ये, या कलियुगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकजण हा आपापली भविष्याची चिंता करण्यात व्यस्त आहे. प्रत्येकाला उद्याची चिंता आहे आणि त्या चिंतेने तो अगदी ग्रस्त झालेला आहे. त्याला काय करावं काही सुचत नाही आणि म्हणूनच ही चिंता त्याला प्रत्येक वेळेस त्याला छळत आहे, त्याचा आनंदाचा क्षण हिरावून घेत आहे. म्हणून पण मनुष्याला समजायला हवं की उद्याची चिंता करण्यामध्ये आपण आज का वाया घालवतो. म्हणूनच आजचा दिवस आपला हातात आहे, कामासाठी, कष्टासाठी आणि स्वामींच्या सेवेसाठी. आणि आजचा हा दिवस आपण भरभरून जगलो, स्वामींचं चिंतन करून आपली कष्ट केले तर निश्चितच आपलं भविष्य हे सुखरूपच जाणार आहे. परंतु तरीही आपल्याला ही चिंता मात्र सतत भिसावत असते. म्हणूनच चिंता करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एकच सांगावंसं वाटतं की चिंता सोडा, फक्त स्वामींचं नामाचं चिंतन करा, नामाचं चिंतन करा. मग बघा तुमच्या चिंतेला स्वामी कसं क्षणभरात दूर करतील. तुमच्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम स्वामी अगदी क्षणभरात करतील. फक्त स्वामींकडे बघण्याचा दृष्टिकोन तेवढा सकारात्मक असायला हवा, स्वामींवर तेवढा विश्वासही असायला हवा. तर असो स्वामी भक्त, आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि स्वामीमय होऊन जा. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, लबाडी करणे म्हणजे ती एक आखूड चादर आहे. ती तोंडावर ओढली तर पाय उघडे पडतात आणि पायावर ओढली तर तोंड उघडं पडतं. म्हणूनच माणसाने स्वतःचा आचाराशी आणि विचाराशी प्रामाणिकच असायला हवं. तुला जे भेटलं होतं, जे भेटलं आहे आणि जे पुढे जाऊन भेटणार आहे तो आम्ही दिलेला एक प्रकारचा प्रसाद आहे, म्हणून त्याचा आनंदाने स्वीकार कर. अरे, कधी कधी तुझ्या मनाप्रमाणे गोष्टी घडत नाही आणि म्हणूनच तू चिडचिड करतो आणि लबाडीचा मार्ग निवडतो. पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात घे, तुझ्या प्रमाणाप्रमाणे गोष्टी घडल्या नसल्या तरीही तुझ्या भविष्याच्या हेतूने आम्ही तुला जे काही देणार आहोत ते योग्यच देणार आहोत. म्हणूनच मनाप्रमाणे गोष्टी जाणून बुजून घडवून आणण्यासाठी तू लबाडी करू नकोस. लबाडीने कुठल्याही गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. नेहमी लक्षात ठेव, तू जन्माला आला आला तसा एक दिवस संसाराचा निरोप देखील घेणार आहे. अरे, भविष्याची चिंता करता करता आजचा दिवस तू घालवू नको. वर्तमानात जगायला शिक. अरे, भविष्याचा काय होईल याची चिंता करण्यापेक्षा तू आमचं चिंतन कर आणि आजचा दिवसामध्ये भरपूर मेहनत कर, भरपूर कष्ट घे. तुझ्या कष्टाला योग्य ते न्याय देण्याचं काम आम्ही स्वतः करू. इथे प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घे पण अडकू नको. आस्वाद घे पण अडकू नको. आमच्या नामाशिवाय कोणतीच गोष्ट शाश्वत नाही. सगळं काही क्षणभंगूर असणार आहे. म्हणून मोहात अडकू नको. एकटं जगण्यासाठी देखील स्वतःला नेहमी तयार कर. कारण तू ज्यांना तुझं समजतो ते लोकही हळूहळू बदलू शकतो. पर आज तू महत्त्वाचा असू शकतो, पण उद्या कदाचित तुझी जागा दुसरी कोणती तरी व्यक्ती नक्कीच घेऊ शकते. म्हणून कितीही प्राणाहून प्रिय असलेली गोष्ट सोडण्याची वेळ आली ना, निरोप देण्याची ताकद तुझ्याकडे असायलाच हवी. अरे, मग त्या वस्तू असू द्या किंवा नातं असू द्या किंवा व्यक्ती असू दे किंवा प्राणाहून प्रिय गोष्ट असू दे, त्याला त्याग करायला शिक शिक. कधी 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 किनाऱ्यापर्यंत साथ देणारी माणसं आणि मध्येच साथ सोडून निघून जाणारी माणसं देखील तुला भेटत असतात. म्हणून दोघांमधला फरक काय आहे हे ओळखायला शिक. पण अरे, हे ओळखता ओळखता तुला कधी कधी उशीर देखील होतो आणि तुझा असं तुझ्या जवळ कोणीही राहत नाही. तुझी होती ती फक्त फसवणूक आणि छळ. म्हणूनच तुला सांगतोय, अरे, स्वतःच्या मनातलं सांगायला आणि भावना व्यक्त करायला घाई करू नको. प्रत्येकाला तुझ्या भावना सांगत बसू नको. तुला जर तुझ्या भावना व्यक्त करायच्या असतील आणि तुझी व्यथा मांडायची असतील तर तू आमच्याजवळ ये. अरे, आमच्याशिवाय तुझं असं हक्काचं कोणीही नाही. अरे, हे लवकरात लवकर तू मान्य कर. जितक्या लवकर तू हे स्वीकारशील तितकं तुझं भविष्य सोनेरी सोनेरी होणार आहे. कारण ह्या जगाकडून तू अपेक्षा ठेवतो आणि तुझ्या अपेक्षा भंग होत्या.
आणि एकदा की तुझ्या अपेक्षा भंग झाला, अपेक्षा तू आमच्याकडून ठेव, आम्ही तुझं म्हणणं ऐकून घेऊ. तुला होणारा त्रास आम्ही जवळून पाहू आणि त्या त्रासापासून तुला तुझी मुक्तता देखील करू. तुझ्या भावना तू आमच्याकडे येऊन सांग. स्वामी एकच सांगताय, तुमचं मन कितीही निर्मळ असू द्या, तरीही तुम्हाला फसवणारे भेटू शकतात. पण त्या फसवणाऱ्या लोकांपासून सावध राहायचं असेल तर स्वतःला तयार करावं लागतं आणि लोकांना ओळखण्याची क्षमता देखील आपल्यामध्ये विकसित करायला लागते. आता ही क्षमता कशी विकसित होईल तर स्वामी मार्गाने. बघा, आपण जेव्हा स्वामी मार्गात जातो तेव्हा चांगलं काय वाईट काय, जेव्हा आपण स्वामींचं सतत नामस्मरण करतो, आपल्या मुखावर सतत स्वामी स्वामी म्हणतो, तेव्हा आपोआपच आपल्याकडे एक कवच तयार होतं आणि हे कवच अशा लोकांपासून, वाईट वादांपासून आपलं संरक्षण करत असतं. म्हणून स्वामी नामाशिवाय आपल्याला पर्याय नाही. स्वामींचं नाम जपत राहा आणि कायमचे स्वामींचेच होऊन जा. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असंच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.